Hello everyone, welcome to Double O Academy. पहा, आदिवासी विकास विभाग दोन हजार पंचवीस यामध्ये जी काही एक्झाम कंडक्ट झाली होती नाशिक विभागासाठी, त्यामध्ये एक पोस्ट होती मुख्य लिपिक व उपलेखापाल, त्याची गुणवत्ता यादी जी आहे ती आता डिक्लेअर झालेली आहे आणि त्याबद्दल डिटेल इन्फॉर्मेशन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी पहा, अकॅडमीमध्ये नवी मुंबई महानगरपालिका आणि कल्याण डोंबिवली महानगरपालिका यामध्ये ज्या विविध पोस्ट आहेत, जसं की A N M J N M आहे, पशुधन पर्यवेक्षक आहे, औषध निर्माण अधिकारी, आहार तंत्रज्ञ, या सगळ्यासाठी जे आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत. आणि यामध्ये पहा, तुमचे जे अपडेटेड सिलेबस आहे त्याच्या अकॉर्डिंगली सिलेबस जो आहे तो कव्हर केला जातोय. ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे आणि तुमचे जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. ही बॅच जी आहे ती तुम्ही जॉईन करू शकताय वन थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये आणि याची व्हॅलिडिटी जी असणार आहे थ्री मंथ्स एवढी असणार आहे. पहा, अकॅडमीमध्ये जे A N M J N एमची batch आहे त्यामध्ये ज्या डिफरंट एक्झाम होतात, बऱ्याचशा महानगरपालिकांमध्ये A N M J N एमच्या पोस्ट असतात, तसेच डी एम ई आर असेल, आर आर बी असेल, एम्स, सो यामध्ये ज्या काही A N M J N एमच्या पोस्ट आहेत त्या रिगार्डिंग देखील अकॅडमीमध्ये बॅचेस या सुरू झालेल्या आहेत. आणि बॅच अशा पद्धतीने डिझाईन केलेली असते की तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते डेफिनेटली इन्क्रीज झाले पाहिजेत. सो त्या अकॉर्डिंगली जर तुम्हाला बॅच जॉईन करायची असेल किंवा तुमच्या काही इन्क्वायरीज असतील, तुमचे डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय nine five four five nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. आणि आता पाहूयात हे मुख्य लिपिक आणि उपलेखापाल हे जे काही पोस्ट आहे त्या रिगार्डिंग जी काही गुणवत्ता यादी जाहीर झालेली आहे त्याची इन्फॉर्मेशन. सो बघा, आदिवासी विकास विभाग भरती दोन हजार चोवीस आपणास कळवण्यात येते की विभागातील मुख्य लिपिक आणि उपलेखापाल या संवर्गातील लेखी परीक्षेत प्राप्त पंचेचाळीस गुणांच्या आधारे गुणवत्तेनुसार मूळ कागदपत्र तपासणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादी जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा, दोनशे पैकी पंचेचाळीस टक्के म्हणजे नव्वद मार्क्स याच्यापेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले जे काही कॅन्डिडेट्स असणार आहेत त्यांचं सगळ्यांचं नाव या गुणवत्ता यादीमध्ये आलेलं आहे. याच्यानंतर कट ऑफ लागल्यावरती जी काही फायनल मेरिट लिस्ट आहे ती डिक्लेअर होणार आहे. बघा, त्याआधी पहा, ही जी काही लिस्ट डिक्लेअर झालेली आहे गुणवत्ता यादी ती तुम्ही चेक करू शकताय tribal dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती. सो बघा, ही जी या गुणवत्ता यादीत तुमचं नाव आहे की नाही हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर तुम्हाला tribal dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन ते चेक करता येणार आहे. तर आता बघूयात मुख्य लिपिक आणि उपलेखापाल यामध्ये कोणते किती कॅन्डिडेट्स जे आहेत ते क्वालिफाय झालेले आहेत किंवा ज्यांचं नाव गुणवत्ता यादीमध्ये आलेलं आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन ज्यांचं नाव या गुणवत्ता यादीमध्ये आलेलं आहे. पाहूयात फर्स्ट जे नाव आहे बघा, या यादीमध्ये पहिलं ज्यांचं नाव आहे त्यांचं नाव आहे हर्षल सोनार. ओबीसी कॅटेगरीमधून त्यांनी अप्लाय केलेलं होतं आणि त्यांना वन सेव्हन्टी सिक्स मार्क्स मिळालेले आहेत आउट ऑफ टू हंड्रेड. पहा, हर्षल सोनार हे फर्स्ट कॅन्डिडेट आहेत आणि याच्यामध्ये हायेस्ट मार्क मिळणारे कॅन्डिडेट्सची नावं वरती मेन्शन केलेली आहेत. त्यानंतर जो स्कोअर आहे तो कमी कमी होत गेलेला आहे. त्याच्यामुळे फर्स्ट जे कॅन्डिडेट आहेत मेरिट लिस्टमधले त्यांचं नाव हर्षल सोनार आहे आणि one seventy six out of two hundred marks त्यांनी मिळवलेले आहेत. त्यांचं हार्दिक अभिनंदन. त्याच्यानंतर दुसऱ्या नंबरला ज्या ज्या कॅन्डिडेटचं नाव आहे ते देखील ओबीसी कॅन्डिडेट ओबीसी मधून त्यांनी फॉर्म फिलअप केलेला होता आणि नाव आहे प्रसाद कदम आणि त्यांना वन सेव्हन्टी फोर म्हणजे एकशे चौऱ्याहत्तर एवढे मार्क्स मिळालेले आहेत. त्यानंतर बघा, तिसरं जे यादी यादीमध्ये नाव आहे ते आहे अजिंक्य नागतोडे आणि त्यांना वन सेव्हन्टी टू म्हणजे एकशे बहात्तर एवढे मार्क्स मिळालेले आहेत. चौथं जे या लिस्टमधलं नाव आहे ते आहे वैभव जोगदंड आणि त्यांना एकशे सत्तर इतके मार्क्स मिळालेले आहेत. त्याच्यानंतर पहा, फिफ्थ या लिस्टमधलं जे नाव आहे ते आहे ओबीसी कॅन्डिडेटच आहे योगेश वाबळे आणि त्यांना एकशे सत्तर एवढे मार्क्स मिळालेले आहेत. बऱ्याचशा कॅन्डिडेटला सेम मार्क्स देखील मिळालेले आहेत पहा. आणि त्यानंतर सिक्स जे नाव याच्यामध्ये मेन्शन आहे ते आहे आकाश मंदे आणि त्यांना एकशे सत्तर मार्क्स मिळालेले आहेत. एट नंबरला ज्यांचं नाव आहे ते आहेत विश्वजित कापुरे आणि त्यांना वन सेव्हन्टी मार्क्स मिळालेले आहेत. त्यानंतर नाईन नंबरचे कॅन्डिडेट आहेत, एन टी सी मधून त्यांनी फॉर्म फिलअप केलेला होता आणि त्यांना शरद चितळकर असं नेम आहे, वन सिक्स्टी एट म्हणजे एकशे अडुसष्ट एवढे मार्क्स त्यांनी मिळवलेले आहेत. त्यानंतर बघा, दहावे जे कॅन्डिडेट आहेत या लिस्टमधले त्यांचं नाव आहे महेश पाटील आणि महेश पाटील यांना एकशे अडुसष्ट एवढे मार्क्स मिळालेले आहेत. सो बघा, सो टॉप टेन कॅन्डिडेट्स जर घेतले तर एकशे अडुसष्ट पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले कॅन्डिडेट हे पहिल्या दहा यांचं लिस्ट टॉप टेन मध्ये आलेलं टॉप टेन मध्ये नाव आलेलं आहे आणि त्यांना वन सिक्स्टी एट आणि त्याच्यापेक्षा जास्त एवढे मार्क्स मिळालेले आहेत. तुम्ही पाहू शकता बघा. त्याच्यानंतर <clears throat> पहिले वीस जे कॅन्डिडेट आहेत त्यांनी एकशे चौसष्ट पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले आहेत. आता बघा, दहाव्या कॅन्डिडेटला जे होते मार्क्स एकशे अडुसष्ट मार्क्स मिळालेले आहेत आणि विसाव्या कॅन्डिडेटला एकशे चौसष्ट मार्क्स मिळालेले आहेत. याचा अर्थ बघा मार्जिन किती कमी आहे आणि फार चांगले मार्क्स जे आहेत ते विद्यार्थ्यांनी स्कोअर केलेले आहेत. बघा, यामध्ये फिफ्टीन्थ नंबरला ज्यांचं नाव आहे एसईबीसी कॅटेगरीतून सोमेश पाटील असं नाव आहे, एकशे सहासष्ट मार्क्स मिळवलेले आहेत त्यांनी. त्याच्यानंतर नाईन्टीन्थ नंबरला म्हणजे एकोणीसावं जे नाव आहे त्यांचं नाव आहे अनंत भोक भोकरे आणि त्यांना वन सिक्स्टी फोर एवढे मार्क्स मिळालेले आहेत, एकशे चौसष्ट. विसावं जे या यादीतलं नाव आहे ते आहे प्रथमेश सोनावणे आणि त्यांना वन सिक्स्टी फोर एवढे मार्क्स मिळालेले आहेत. त्यानंतर आपण बघूयात म्हणजे टॉप ट्वेंटी जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांना वन सिक्स्टी फोर पेक्षा जास्त मार्क्स मिळवले, त्यांनी वन सिक्स्टी फोर पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले आहेत पहा. यानंतर बघा, पंचवीसावं या यादीतलं जे नाव आहे ते आहे विशाल चवडे यांचं आणि त्यांना देखील वन सिक्स्टी फोर मार्क्स मिळालेले आहेत. तुम्ही पाहू शकताय की बरेचसे कॅन्डिडेट आहेत ज्यांना सेम मार्क्स मिळालेले आहेत. बघूयात मेरिट लिस्टमध्ये कशा पद्धतीने कट ऑफ जो आहे तो डिक्लेअर केला जातो. त्याच्यानंतर तिसावं या यादीतलं जे नाव आहे ते आहे चेतन चौधरी यांचं आणि त्यांना one sixty one sixty two इतके मार्क्स मिळवलेले आहेत त्यांनी. त्यानंतर बघा थर्टी फाईव्ह नंबरला जे नाव आहे ते आहे बबन सावंत यांचं आणि एकशे बासष्ट एवढे मार्क्स मिळवलेले आहेत. सो विद्यार्थ्यांनी बरेच जास्त मार्क्स स्कोअर केलेले आहेत. वन सिक्स्टी अबाउट जर आपण विचार केला तर एकशे साठ पेक्षा जास्त मार्क्स मिळवणाऱ्या एकशे चौऱ्याहत्तर मार्क तुमच्या टॉपरला आहेत पहा आणि एकशे साठ पेक्षा जास्त मार्क्स मिळवणारे कॅन्डिडेट फिफ्टी पन्नास कॅन्डिडेट जे असे आहेत, पन्नास नाही actually fifty six fifty seven my god sixty candidate yes sixty eight अडुसष्ट कॅन्डिडेट एवढे आहेत ज्यांनी एकशे एकशे साठ पेक्षा जास्त मार्क मिळवलेले आहेत आणि एकशे चौऱ्याहत्तर मार्क्सचा तुमचा टॉपर आहे. पहा एकशे साठ मार्क मिळालेले कॅन्डिडेट आहेत सिक्स्टी एट नंबरचे. बघूयात ओबीसी कॅटेगरीमधून त्यांनी फिलअप केला होता फॉर्म. श्रीनाथ थोंबले असं त्यांचं नाव आहे आणि एकशे साठ मार्क्स त्यांनी मिळवलेले आहेत. अडुसष्ट कॅन्डिडेट हे एकशे साठ पेक्षा जास्त मार्क्स मिळवलेले आहेत. ठीक आहे, बघा विद्यार्थ्यांनी खूप चांगला स्कोअर केलेला आहे या एक्झाम मध्ये. आणि मला वाटतं कट ऑफ लागताना बघा ओपन कॅटेगरीचा जो काही कट ऑफ लागेल यानंतर त्याच्यापेक्षा पाच ते सहा मार्काचं मार्जिन कमी ठेवून ओबीसी कॅटेगरीचा लागू शकतो आणि त्याच्यानंतर एससी आणि एसटी कॅटेगरीचा लागेल त्यापेक्षा एक सात ते आठ मार्क कमी असा एससी आणि एसटी कॅटेगरीचा कट ऑफ लागू शकतो, हा अंदाज आहे. याच्यानंतर गव्हर्नमेंटकडून इन्फॉर्मेशन आल्यानंतर ती तुम्हाला कळवण्यात येईल. आता फक्त गुणवत्ता यादी जी आहे ती डिक्लेअर झालेली आहे. बघा त्याच्यानंतर नव्वद नंबरला जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांचं नाव आहे मधुसूदन केंद्रे आणि त्यांनी एकशे अठ्ठावन्न जे आहेत ते मार्क्स मिळवलेले आहेत. सो जे टॉप हंड्रेड कॅन्डिडेट्स आहेत पहा त्याच्यामध्ये शंभरावं जे नाव आहे या यादीतलं ते आहे प्रमोद रूप रूपवते आणि एकशे छप्पन्न मार्क्स यांनी मिळवलेले आहेत. सो एकशे छप्पन पेक्षा जास्त मार्क मिळवलेले शंभर कॅन्डिडेट्स हे या लिस्टमध्ये यांचं नाव आहे. ठीक आहे, सो आणि एकशे छप्पन मार्क मिळवणारे देखील बरेच कॅन्डिडेट आहेत. वन फिफ्टी सिक्स मार्क्स मिळवणारे बरेचसे कॅन्डिडेट आहेत आणि ते किती आहेत बघा, हंड्रेड नंबरला one sixty one fifty six होते आणि त्याच्यानंतर जवळपास चाळीस ते पंचेचाळीस विद्यार्थी जे आहेत ज्यांना एकशे छप्पन्न एवढे मार्क्स मिळालेले आहेत. बरीचशी कॉम्पिटिशन टफ आहे तुमच्यासाठी. विद्यार्थ्यांनी खूपच चांगला स्कोअर केलेला आहे एक्झाममध्ये. सो आपण बघूयात आता टोटल किती कॅन्डिडेट आहेत या यादीमध्ये ज्यांना नव्वद पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहेत. पहा दोनशे एक जे, जे नाव आहे या यादीमधलं टू झिरो वन he G rank आहे सूरज भावसार यांची आहे आणि एकशे बावन्न त्यांना मार्क्स मिळालेले आहेत. त्यानंतर आपण पाहूया की टोटल कॅन्डिडेट किती आहेत नव्वद पेक्षा जास्त मार्क्स स्कोअर केलेले.
सो बघा, तीन हजार पाचशे शहाऐंशी कॅन्डिडेट आहेत ज्यांना नव्वद पेक्षा जास्त मार्क्स, ज्यांनी नव्वद पेक्षा जास्त मार्क्स स्कोअर केलेले आहेत. बघा, नव्वद मार्क्स जे काही लास्ट कॅन्डिडेटचे दोन तीन नावं आपण पाहूयात कोण कोण आहेत यामध्ये. तर तीन हजार पाचशे चौऱ्याऐंशी व जे नाव नाव आहे या यादीतलं ते आहेत स्वप्नील परधी पारधी सॉरी, त्यांना नव्वद मार्क्स मिळालेले आहेत. त्याच्यानंतर जे सेकंड लास्ट नेम आहे ते आहे हर्षदा बोर्डे, यांना देखील नव्वद मार्क्स मिळालेले आहेत. आणि लास्ट नेम जे आहे या यादीतलं ते आहे श्रीराम गुमारे, यांना देखील नव्वद मार्क्स मिळालेले आहेत. बघा, I B P S he exam conduct केलेली होती आणि त्यानंतर जी गुणवत्ता यादी आहे ती तुमच्या मार्क्स प्रमाणे, म्हणजे सगळ्यात वरच्या कॅन्डिडेटला टॉपचा जो कॅन्डिडेट असेल त्याला मॅक्झिमम मार्क्स आणि त्यानंतर नव्वद पर्यंत जी लिस्ट आहे ती त्यांनी आता डिक्लेअर केलेली आहे. आणि या लिस्टमध्ये तीन हजार पाचशे शहाऐंशी एवढे कॅन्डिडेट्स या लिस्टमध्ये आहेत. सो आपण बघूया. सो बघा, मुख्य लिपिक आणि उपलेखापाल यासाठी नव्वद पेक्षा म्हणजे फोर्टी फाईव्ह पर्सेंट पेक्षा जास्त स्कोअर केलेले कॅन्डिडेट्स तीन हजार पाचशे शहाऐंशी एवढे आहेत. सो या सगळे सगळी आपण लिस्ट पाहिलेली आहे, किती कॅन्डिडेट आहेत याबद्दल इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगितलेली आहे. आणि त्यानंतर जसा कट ऑफ डिक्लेअर होईल त्यानंतर आपण त्या त्या रिगार्डिंग देखील तुम्हाला इन्फॉर्म करणार आहोत. आणि तरीही तुमची लिस्ट जर तुम्हाला तुमचं नाव आहे की नाही लिस्टमध्ये हे चेक करायचं असेल तर तुम्ही tribal dot Maharashtra dot G O V dot in या वेबसाईटवरती जाऊन तुमचं नाव आहे की नाही हे चेक करू शकताय. ठीक आहे. सो बघा, या व्हिडिओमध्ये मुख्य लिपिक आणि उपलेखा मुख्य लिपिक आणि उपलेखापाल या पोस्टसाठी जी काही गुणवत्ता यादी डिक्लेअर झालेली आहे ती आपण पाहिली. त्यानंतर बघा, अकॅडमीमध्ये फार्मसिस्ट किंवा फार्मसी ऑफिसर या पोस्टसाठी जे आहेत बॅचेस सुरू झालेले आहेत आणि यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. तुमचा जो सिलेबस आहे अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली कव्हर केला जाणार आहे आणि ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स ज्या आहेत त्या देखील तुमच्या अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जाणार आहेत. पहा, ही बॅच जी आहे फार्मसिस्ट याच्यासाठी ती तुम्ही थ्री थाउजंड रुपीज मध्ये परचेस करू शकता आणि याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती वन इयर एवढी असणार आहे. आणि पहा, जर तुम्ही बॅचमध्ये ऍडमिशन घेतलं तर डेफिनेटली तुमचे सिलेक्शनचे चान्सेस जे आहेत ते इन्क्रीज होतील, कारण अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच बॅच डिझाईन केलेली आहे आणि तुम्हाला कम्प्लीट गायडन्स जो आहे एक्झाम क्लिअर करण्यासाठी रिक्वायर्ड तो तुम्हाला त्या बॅचमध्ये प्रोव्हाइड केला जातो. आणि पहा, अकॅडमीमध्ये ए एन एम आणि जे एन एम याच्यासाठी देखील बॅचेस सुरू झालेले आहेत आणि त्यामध्ये देखील तुमचे अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगली सिलेबस जो आहे तो कव्हर केला जातोय. ई बुक टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत त्या देखील अपडेटेड सिलेबसच्या अकॉर्डिंगलीच प्रोव्हाइड केल्या जात आहेत. सो या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता nine five four five eight one eight three zero three या नंबरवरती. सो बघा, यानंतर तुमचे जे काही कट ऑफ लागणार आहे त्या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन इन्फॉर्मेशनसाठी नेक्स्ट व्हिडिओ तुम्ही पाहू शकणार आहात. Thank you.